श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे तर बघा सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आहे महाशिवरात्री महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरातच शिवपिंडीवर रुद्राभिषेक करायचा आहे तो कसा करायचा आहे किंवा कुठले मंत्र स्त्रोत्र बोलायचे आहे हे सर्व मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका तर बघा अभिषेक शब्दाचा अर्थ आहे स्नान करणे किंवा स्नान घालणे रुद्राभिषेक याचा अर्थ आहे भगवान रुद्र यांचा अभिषेक महादेवाला रुद्र म्हटले गेले आहे आणि त्यांचं रूप शिवलिंग यात बघायला मिळत याचा अर्थ शिवलिंगावर रुद्र मंत्रांद्वारे अभिषेक करणे अभिषेकाचे अनेक रूप आहेत आणि प्रकार सुद्धा असतात महादेवाला प्रसन्न करण्यासाठी सर्वात श्रेष्ठ पद्धत आहे ते म्हणजे रुद्राभिषेक करणे आता हा अभिषेक शुद्ध पाण्याने दुधाने दही साखर उसाचा रस मध गंगाजल अशा सर्व प्रकारचे वस्तू वापरून तुम्ही अभिषेक करू शकता रुद्राभिषेक खूप महत्वाची सेवा आहे या कलियुगामध्ये आपल्यावरती येत असलेल्या नाना प्रकारच्या संकटातून आपली सुटका करायची असल्यास तसेच आपल्या वास्तूतील दोष कलह दूर करण्यासाठी सर्व विघ्न दूर करण्यासाठी सर्व रोग नाहीसे होऊन दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावे यासाठी त्याचबरोबर विद्या लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी श्री शिवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्याला रुद्र अभिषेक हे प्रभावी सेवा आवर्जून आपल्याला आपल्या घरात सर्वांनी करायचे आहे आपण विशिष्ट देवतेंचे स्त्रोत्र मंत्र म्हणून देवतांच्या मूर्तीवर किंवा मग फोटोवर दूध उसाचा रस किंवा पाण्याची सतत धार धरणे याला अभिषेक पूजा असे म्हणतात पाण्याची सतत धार धरली जाते यासाठी अभिषेक पात्र किंवा मंगळती लावली जाते जो कोणी रुद्राभिषेक आपल्या घरात करतो त्याच्या घरात पितृदोष कमी होतो तसेच जर तुमच्या घरात व्यसनी माणसं असतील तर त्यांना हे तीर्थ प्यायला दिल्याने ते व्यसनमुक्त होतात तसेच आपल्या कुटुंबातील दोष सुद्धा कमी होतात संतती प्राप्तीसाठी किंवा बाहेर बाहेरील बाधा सर्वांवर हा एक रामबाण उपाय आहे आणि सर्वात महत्वाचे जर तुमच्या घरात कोणी आजारी असेल त्याला सुद्धा हे तीर्थ द्या त्याचा आजार लवकरात लवकर बरा होईल आणि निरोगी माणसांनी सुद्धा नेहमी जर हे तीर्थ घेतले तर तो आयुष्यभर निरोगी राहतो एवढे ह्या तीर्थाचे महत्व आहे अभिषेकाचे तीर्थ म्हणजे टॉनिकच आहे आपल्यासाठी तसेच लहान मुलांसाठी जर ते हट्टीपणा चिडचिडपणा करत असतील तर त्यांना सुद्धा हे तीर्थ द्या तुम्ही ही सेवा घरातील शंकराच्या पिंडीवर किंवा रुद्र करू शकतात पिंड मात्र फक्त पितळेची त्याला नंदी व नाग नसलेली असायला हवी आता हे रुद्राभिषेक करताना कोणते मंत्र आपल्याला बोलायचे आहे ते मी तुम्हाला सांगते बघा आपल्या घरातील शिवपिंड घ्यायचे आहे त्यावर तुम्हाला गळती किंवा अभिषेक पात्र लावायचे आहे कारण हे मंत्र स्त्रोत वाचन करताना व्यवस्थित आपल्याला अभिषेक होण्यासाठी हे नक्की तुम्ही लावा जर चम्मसने टाकत असाल तर व्यवस्थित पिंडीवर जल अर्पण करा आपल्याला नित्यसेवेमध्ये सर्व मंत्र स्त्रोत्र दिलेले आहे तर सर्वात पहिले आपल्याला स्वामी स्तवन आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ करायची आहे त्यानंतर अभिषेक सुरू करायचा आहे आपल्या देवघरातील शिवपिंडीला एका तामनमध्ये ठेवून गडती किंवा अभिषेक पात्र लावून त्यामध्ये पाणी टाकायचं आहे त्यानंतर हे स्त्रोत तुम्हाला वाचन करायचे आहे त्यामध्ये स्वामी स्तवन एक माड स्वामी समर्थ या मंत्राची झाल्यानंतर एक वेळा शिव शिवमहिन्मा स्त्रोत वाचायचे आहे त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष एक वेळा श्री राम रक्षा स्त्रोताचे एक ते नऊ श्लोक फक्त आपल्याला हे वाचायचे आहे त्यानंतर श्री रुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन एक वेळा यामध्ये अकरा चमक आहे अकरा नमक आहे हे, हे, हे पूर्ण आपल्याला रुद्र अध्यायाचे पठन करायचे आहे त्यानंतर शिव कवच एक वेळा शिव गायत्री मंत्र अकरा वेळा महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा आणि त्यानंतर अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा संजीवनी मंत्र अकरा वेळा किंवा एक वेळा कालभैराव स्त्रोत एक वेळा यानंतर तुमच्याकडे जर एकशे आठ बिल्बपत्र असतील तर तुम्ही एकशे आठ शिवशंकर घालू शकतात किंवा असेच अभिषेक करू शकतात ज्यांच्याकडे एकशे आठ बेलपत्र असतील त्यांनी गती काढून पिंड पुसून शिवपिंडीवर एकशे आठ नावांनी बेलपत्र व्हायचे आहे ज्यांच्याकडे नसतील त्यांनी तसेच राहू द्यायचे आहे त्यानंतर शिव अष्टोत्तर नामावलीचं पठन करायचं आहे यात जर तुमच्याकडे बेलपत्र एक जरी असेल तर तुम्ही एकशे आठ शिवनामं घेऊन बेलपत्र तुम्ही वाहू शकतात यानंतर शिवशंकर ध्यान तीन वेळा म्हणायचं आहे तर अशा प्रकारे अभिषेक झाल्यानंतर शिवपिंडीला व्यवस्थित पुसून जागेवर ठेवून पंचोपचार पूजा करून आरती करायची आहे नैवेद्यमध्ये तुम्ही खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे करपूर आरती करायची आहे ज्यांना करायची असेल त्यांनी करा नाही तर हरकत नाही फक्त पिंडीला स्वच्छ पुसून जागेवर ठेवून पंचोपचार पूजा करून घ्यायचे आहे यानंतर हे अभिषेकचे तीर्थ घरातल्या सर्वांनी प्राशन करायचे आहे आणि पूर्ण घरात शिंपडायचे आहे तर अशा प्रकारे तुम्ही रोज सुद्धा असा अभिषेक करू शकतात पित्रांच्या मुक्ती मिळेल पती पत्नी मध्ये वाद होत असतील घरात कलह वाईट शक्तींचा त्रास असेल असेल होऊन नाही होत आहेत संतती समस्या ह्या सर्व प्रकारच्या समस्येतून निवारण होणार ज्यांच्या घरात रुद्र वाचन होते तिथे भगवान शंकर हे कुबेराचे स्वामी तथा मालक असून ज्या घरात नित्य भगवान शंकराची सेवा होते तिथे आर्थिक स्थैर्य लाभते कर्ज बाजारीपणा कमी होतो रुद्र वाचन करत असताना भगवान शंकराच्या पिंडीवर केला गेलेला अभिषेकचे तीर्थ म्हणजेच अमृत समान असते सर्व प्रकारच्या आधी व्याधी रोग दोष या तीर्थांनी नाहीसे होतात असाध्य आजार सुद्धा बरे होतात म्हणून कुटुंबातील सगळ्यांनी हे तीर्थ अवश्य घ्यायचे आहे ज्या कुटुंबात व्यसनाधीन व्यक्ती आहेत तसेच तापट रागीट हट्टी चिडचिड करणारे मुले आहेत अशा व्यक्तींना अशा मुलांना हे तीर्थ दररोज दिल्याने त्यांच्या स्वभावात सुद्धा नक्कीच बदल होतो व्यसनाधीनता कमी होते भगवान शंकर ही या सृष्टीचे पितृदेवता असून दररोज नित्य रुद्र पठन केल्याने पितृदोषाची तीव्रता सुद्धा कमी होते या सेवेने घरात सुख समृद्धी भरभराट निर्माण होते तर अशा प्रकारे आवर्जून आपल्याला अतिउच्च कोटीची भगवान शंकराची रुद्राभिषेक ही सेवा नित्य आपल्या घरामध्ये भगवान शिवशंकराच्या पिंडीवर तुम्ही शिवमहिमा म्हणून सुद्धा अभिषेक करू शकतात रुद्र वाचन सुद्धा करून आपल्या घरामध्ये अभिषेक करू शकतात व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत श्रीस्वामी समर्थ हो।